कोणावर?
किती पैसे इकडं आणा, तिथून नाही जमत. नाही नाही नाही, उधारीचं काम नाही.
हा,
लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही.
इकडे पेंडाल मध्ये आणून द्या.
चला पेंडाल मध्ये जमा करा. हे पुन्हा कोल सालोटच नंबर 9.
हा हा
वा ये वरे बट्ट
हा, परत आपल्या संघामध्ये. हा, हे बेचखेडा संघाचे नंबर 6 चे प्लेयर.
नंबर 6 चढाई करत आहे सालोट संघावर.
वा.
अतिशय मेट लाईनचे प्लेअर आहे नंबर 6 चे, चढाई करत आहे ते सालोट संघावर.
हा,
वारे बट्ट.
आणि परत आपल्या संघामध्ये
हे पुन्हा नंबर 3 सालोट.
डोडे लक्षात ठेवजा.
हा थर्ड रेड लक्षात ठेवता भाऊ, चिमू भाऊ. हो, कोण्याही टीमवर अन्याय झाला नाही पाहिजे, वेळेचं भान ठेवा.
हा हा, हे सालोडवाले काय
अरे हे पुन्हा थर्ड रेड करूया मरूच्या स्थितीत बेचखेडा संघ.
थर्ड रेड.
वा भाऊ, रिकामा जात नाही, हे काही नाही काही केल्याशिवाय राहत नाही.
हा
काय झालं, मारला का? बापरे, कोणच नेलं.
ठीक आहे. हा, हे ब्रुसली नंबर 10 संघाचे, 10 सालोड संघाचे प्लेयर.
बर वा ये सुंदर अशी चढाई, दोन्ही संघ तुल्यबळ.
वा. हा वा.
हे दूध आहे, हे पुन्हा यशवंत भाऊ गरीबाचे लेकरा राजो, सांभाळून न्या, करू नका.
हा वा, अशा प्रकारे. हा, कपडे धुतल्यासारखं व्हायचं होय.
हा
हा,
बापा. मग
सालोड होय आणि हे 9 नंबर होय.
MH 29 kabaddi live channel भाऊ, क्वार्टर फायनल सेमी फायनलचा मॅच चालू झालेली आहे.
हा
या तुम्ही 2 मिनिटात
हा
लाईव्ह. MH 29 kabaddi या लवकर.
हा,
सेमी फायनलचा पहिला मॅच चालू झालेला आहे.
हे नंबर 7 चे प्लेयर. हा,
ए बाबा दाबदूब करू नका.
हे बस मग अंग टाकून दिलं त्यानं भडकन पोट्यानं, काही नाही निष्ठत.
हो अरे वाघाच्या ठिकाणी शिकार नाही होत भीमा हो,
हा हा,
असेच घे तिथे.
बेचखेडा साधी गोष्ट नाही भाऊ, बंदा रोज जमते ना. हा, शहा चढाई.
याला म्हणते पकड.
सुंदर अशी पकड झाली भाऊजी.
या मूर्ती लहान मन कीर्तिमान चिंतामण भाऊ. याच्यानंतर पुढच्या वर्षी 2027 मध्ये सालोडची टीम पा भाऊ, हर ठिकाणी बक्षीस मारान.
हा वा ना.
आम्ही तुम्हाला गावी देतो. हाव बेचखेडा.
हा सुंदर अशी चढाई. चला वा,
चला.
या डोळ्याचे पारणे फेडण्याजोगता सामना आहे हा, अटीतटीचा सामना.
हा किती लाखात जंगी लूट आहे ना म्हणजे भाऊ?
वा हा 1 लाखाची जंगी लुटायचे.
हा पैसे भेटन का नाही?
हा भेटते भेटते, चॅनल वाले आले वाटते.
हा या लवकर.
हा
नंबर 3
हा सुंदर चढाई.
लाईव्ह मॅचेस ऑनलाईन
हा
नाही तर बायपास हो काय.
हा ऑनलाईन सुविधा सगळी, केवायसी ऑनलाईनच होते आता.
हा सर्वे. हा
हा मारणे आले.
मारवे म्हणते येले.
हा चेरिंग देत जा भाऊ.
ये चेरिंग करा.
वा
हा हो का, पैसे आणा नाही इथं, खोटे बोलू नका, पैसे जमा करा तवा बोला.
हा हा दुडाई.
500 1000.
हा हे 8 नंबरचा प्लेयर.
हे पुन्हा 8 नंबरचा प्लेयर. हे बापरे डुबकी.
हा दिली होती चाट त्यानं. हा हा हे धुडाई.
हे पुन्हा दुडाई,
हा सुंदर अशी चढाई बेचखेडा संघाचे 9 नंबर. हा
दुडाई रेड होती पंचा,
हा
रेडर आउट.
Raider out. पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील.
चला बाहेर निघा भाऊ. हा चला बाहेर निघा. हा गडबड करू नका इथं.
पंचावर कोणीही दबाव टाकू नये.
हा आम्ही वारंवार सूचना करत आहोत तुम्हाला.
हा सुंदर अशी चढाई.
वा शेंद्रे इकून डोंगरे,
हे शेंद्रे. हा इकडून डोंगरे.
शेंद्रे डोंगरे निर्माण.
छान चढाई.
हा वा वारे बट्ट. या बाबू काहीतरी करा लागते राजा.
हा
पिछाडीवर संघ आहे आपला बेचखेडा. हा असं आहे ते,
हा सुंदर अशी पकड.
आम्हीच घालतो बरोबर.
हा हाय बाबा.
हा हे ब्रुसली सालोड संघाची.
ब्रुसली सालोड संघाचा. हा
हे जंपर भाऊ लक्षात घ्या.
हा
वा रे ए गंगू ये आम्ही सांगलं होतं.
छान चढाई. हा अंपायर.
हे पुन्हा एक पॉईंट.
पुन्हा एक पॉईंट.
आम्ही वारंवार सूचना देत आहोत. हा.
हे बेचखेड्या संघाचे.
हे महाराष्ट्र पोलीस आहे. यशवंत भाऊ, महाराष्ट्र पोलीस. अ भाऊ, जवड्यावाले प्रोत्साहन करा, पण वाईट बोलू नका.
हा.
खेळाडूले. हा, तसं बोलू नका.
कृपया करून
शांततेनं होऊ द्या.
खेळाडूचं मन नाही दुखलं पाहिजे अशा रीतीने चेअरिंग करा.
हा, मन नाही दुखलं पाहिजे अशी चेअरिंग करा.
हा.
चेअरिंग करा तुम्ही. हे पुन्हा.
पुन्हा ब्रुसली. हा.
हे कसं वरूनच नेला.
आकूड पडलं जरासं. हो, आकूड पडलं जरासं.
हो.
नाही जमवलं होतं त्यानं.
हा, अरे जीव लहान आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
हा.
ये हा बाबू सालोड भाई.
हा.
वापस.
पुरे सांडे आतापर्यंत उसातच होते भाऊ हे.
आमच्या आता बाहेर काढले.
बाहेर काढले.
लक्षात घ्या बाबू, 3 नंबर पॉइंट काढ. हो, बेचखेडे आलेले समजलं पाहिजे सालोड गाव काय आहे ते.
हा.
हा, काढ.
आणि परत आपल्या संघामध्ये
नामदेव भाऊ, मी
थर्ड रेड. अंपायर, अंपायर लक्षात घ्या.
मी उतरू का?
आता लय दिवस झाले, नावात कमी झाला जरासा. चौथा दिवस आहे ना.
आजचा चौथा दिवस आहे. चिंतामण भाऊ, सामने काढण्या साध्या गोष्टी नाही आहे.
किती पोंगाडा
आम्ही येऊन टिकलो.
हा. छान चढाई.
असं होते ते.
आणि असे झालेली आहे.
अरे, 50, 50, 100. वा भाऊ, इथं हिशोबच लागते.
हम भी सालोड आहे भाऊ.
हा.
हा.
अरे कोण कहते बोलते.
म्हणजे पुरे उसातच होते ना आतापर्यंत, जेवढे हले आहे तेवढे.
हा.
हा.
वरे ये हे बाबू काय राजा.
जैन कुंडली होय.
बेगाव संघाचा.
हा, मध्ये एक मिनिट.
पुन्हा. हे पंच.
पंच.
हे मध्यंता करता भीमराव वासनिक.
एक मिनिट.
शेवटचा 1 मिनिट आहे मुरकेजी, लक्षात घ्या. हा, ओके.
हा.
मारू दे बाबू. हा, पॉइंट लक्षात ठेवा. एक गेला तरी जमते, नाही तर पुरा लाट गेला तरी चालते. हा, नाही रे बाबू, इथं बेमानी नाही होत.
हे
डोडाई रेड.
do direct करूया मरोच्या स्थितीत.
हा
हे पुन्हा जम्पर. वा, आता जम्पर.
हा गाड्या काऊन स्लिप होऊन राहिले.
हे थोडस
टायर घातू ना.
असं आहे ते थोडूशाना गेलं राजा, निघाला होता रे.
हा निघाला होता. हा ही शेवटची रेट मध्यंतराची.
हा हा
हा त्याच्या अंगावर जाऊ द्या म्हणते, जाऊ द्या तिकडं.
हा, त्याला खुशी आहे.
सब केवायसी लगाची वाया चालली जाते.
हा बरं ठीक आहे ना.
हा छान चढाई, जाऊ द्या तिकडं.
अरे बाबू, त्याच्या अंगावरच जाऊ द्या रे, जावड्या आवड्याच्या गडबड तर नाही करन ते.
हा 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 आणि मध्यंतर.
हा, आणि हाफ टाइम काहीतरी करा. हा,
हा
काही हरकत नाही. हा
वा,
वा
सालोड संघाचा शेंद्रे
वा, नंबर 3 चे प्लेयर हे लात मारण्याचे प्रयत्न.
आणि परत आपल्या संघामध्ये
कवर चिपकून लावा.
अटीतटीचा सामना चालू आहे भाऊ. आहे बी
हा, एका पॉइंटच्या पुढे खेळत आहे बेचखेडा आणि सालोड संघ एका पिछाडीत.
एका पॉइंटने पिछाडीत.
हे पुन्हा महाराष्ट्र पोलीस. वा, बेचखेडा संघाचे अतिशय सुंदर अशी चढाई करताना.
छान चढाई.
हा वा, हा काय मार म्हणजे काय साध्या गोष्टी आहे का?
हा वा,
वा, हा
हा
काही नाही.
न यश मिळता परत आपल्या संघामध्ये धापधूप पाहिजे रे, हे काही मजा नाही होऊ राहिली. हा
हो,
अंग मोकळे होते.
इकडून तिकडं, तिकडून इकडं.
हा
हा मारे बाबू, खाली नको जाऊ. हा, माहित पडलं पाहिजे यायले.
पाहिन लाव. हा
अरे बाप रे, काही गेलं राजा, शिदुरी हातातून गेली ना बाबू.
हा इथं भाऊ तसं नाही, फासेच मांडून राहते बरोबर.
हा, थोडीशी हाताने गेले.
कुठं सटकशील? हो ना, याच्यातून हुकला का त्याच्यात
हा हा हा,
वाघ्या मांडून राहते तिकडं. हा ते बेसकेड आहे ना,
हे शिकारदारच आहे ना.
सब शिकादारच आहे. हा 2 पॉईंट 2 पॉईंट.
ठीक आहे, बरं.
भाऊ लहान मुलं आहे.
हा, असा शांत प्रकारे हा सामना चालू होताना हा
याच्यानंतर होणारा सामना
हा सुंदर अशी पकड झाली
रत्नापूर वर्सेस
होती.
मेंढला. दोन्ही संघ या.
वा, सुंदर अशी चढाई. हा, आणि परत आपल्या संघामध्ये 4 पॉईंट.
ए बाबा, मेंढला वर्सेस रत्नापूर. बाबू रिकामा येऊ नको राजा, काहीतरी आण, फुल नाही फुलाची पाकळी तरी आण.
हा हा, नाही ते जमा तरी होईल डेपो मध्ये.
हा
वल्ले पोट्टे आहे जराशे, वल्ले आहे. हो, वायल्यावर येते म्हणा.
येते.
हा, वायल्यावर येते. हा हो, वल्ले आहे ना. हा, हे वल्लच आहे, पण हे वायल्यावर येतेच. हे नंबर 5 चे प्लेयर. हा
हे शिवसेना शिंदेगट
हा,
50 खोके.
50 फुके फुगे का फुके, एकदम ओके. 50 फुगे.
हा
हा, गंबू शेठ आमदार यांचं स्वागत आहे, मंडळ आभारी आहे. हा, फिरकी प्लेयर. हा, होते वाची असेल तरी होते ना. हा हा, शांत चढाई. हा, बघूया. हा हा, 1 पॉइंट
टाइम अप.
टाइम आउट. ठीक आहे. हा हो, आता दिसलं,
हा
ते दिसत नाही ना, ब्लॅक अँड व्हाईट आहे ना. हा, वाघ झोपून आहे दरीतनी. आहे का वाघ जिंदाच आहे का?
कुठं आहे? जिद्द आहे का?
हा,
हा
पुऱ्या बकऱ्या खाऊन टाकल्या ना वाघानं. हा, हे नंबर 5 चे प्लेयर, पुन्हा फिरकी प्लेयर.
हे डुबकी किंग आहे. हो लक्षात घ्या भाऊ. वा असं MH 29 वाले मॅच झाल्यावर येता का? या ना.
हा, चला.